गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
Maharashtra त गेल्या काही दिवसांपासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसामुळं पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. आजही ढगाळ हवामान आणि जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. जुलै महिन्यात आतापर्यंत सरासरीच्या 99% पाऊस नोंदवला गेलाय, जो समाधानकारक आहे. मात्र पुढील 3 ते 4 दिवस वादळी वारे आणि जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान विभागानं राज्यातील काही जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा जारी केला आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, वाशिम आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. याशिवाय नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड आणि अकोला या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या भागामध्ये अतिवृष्टी आणि संभाव्य धोक्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 8 जुलै रोजी कोकण, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यासोबतच मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट होण्याचीही शक्यता आहे. 9 आणि 10 जुलै रोजी या भागात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकण, घाटमाथा आणि विदर्भातील काही भागात पावसाचा जोर अधिक तीव्र असल्याची शक्यता आहे. गेल्या काही आठवड्यांपासून राज्यात सातत्यानं मुसळधार पाऊस पडतोय. हवामान खात्यानं 5 ते 8 जुलै दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला होता, तो खरा ठरलाय. आता पुढील 4 दिवसही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. विशेषतः ऑरेंज अलर्ट असलेल्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पूर आणि इतर धोके निर्माण होऊ शकतात. त्यामुळे नागरिकांनी घराची आणि स्वतःची सुरक्षितता सुनिश्चित करावी, तसेच बाहेर पडताना हवामान खात्याच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे, असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.